नमस्कार मंडळी, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा सर्वांना. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने आलेला दिवस, आलेला क्षण सगळ्यांसाठी चांगलं आरोग्य, आनंद, भरपूर समाधान आणि भरभराट घेऊन येवोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे शनिवार, शनिवारचा व्हिडिओ, शनिवारची पूजा आहे. आपण आज स्वयंपाकात काय केलं चला बघूया. आज की नाही शनिवार आहे, त्यामुळे आपण वेगळं काहीतरी करणार आहोत. रोज तेच ते चपाती, भाजी, भाकरी, भात, वरण करून आणि खाऊन देखील कंटाळा आलेला असतो. मग आठवड्यातला एखाद दुसरा दिवस वेगळं केलं ना तर आपल्याला पण रिफ्रेश वाटतं, करायलाही नेहमी ऊर्जा वाटते आणि परत सोमवारपासून आपल्या डेलीच्या रुटीनला लागायला देखील छान वाटतं. म्हणून मी शनिवार रविवार वेगळं करण्याचा प्रयत्न करते. तर काय केलं, पाव किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतले, कुकरमध्ये घालून मऊसूत असे शिजवून घ्यायचे आहेत. नंतर 2 कांदे घेतले, 2 कांदे एकदम बारीक चिरून घेतले. नंतर त्यामध्ये तीळ, आलं, लसूण आणि खोबरं देखील पातळ पातळ काप करून घेतले. पॅनवरती थोडंसं तेल घालून एक कांदा परतून घेतला, त्यामध्ये आलं लसूण देखील घालून घेतलं आणि त्यात पातळ चिरलेलं खोबरं आणि 2 चमचे तीळ घालून घेतले. ते छान परतून आपण मिक्सरच्या भांड्यात घालून प्युरी करून घेणार आहोत. नंतर त्याच भांड्यामध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये कढीपत्ता, कांदा परतून घेतला आणि नंतर त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि धणे ह्याचं जाडसर वाटण केलेलं ते घालून घेतलं, हळद घातली आणि नंतर आपण पाहिलं बटाटे छान उकडलेले आहेत, सालं काढून घेतले आणि स्मॅश करून घेतले. गरम असतानाच आपण बटाटे स्मॅश करणार आहोत म्हणजे पटकन होतात. आणि स्मॅश केल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरचीचं जे आपण मिश्रण परतलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण लहान मोठे गोळे करून घेणार आहोत आणि थोडेसे हातावर थापटून घेणार आहोत. म्हणजे आपण गोल गरगरीत असा बटाटेवडा करत नाही आहोत, थोडासा चपटा करणार आहोत, कारण त्यावरती आपण कट घालणार आहोत. सर्व गोळे म्हणजे बटाट्याचे गोळे करून घेतले आणि मस्त असे आपले गोळे तयार झालेले आहेत. एका वाडग्यामध्ये 2 वाटी बेसन घातलं, त्यात चवीनुसार लाल तिखट, मीठ, हळद, ओवा, जिरे घालून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून सरसरीत भिजवून घ्यायचं आहे. पाणी घालताना सावकाश घालायचं आहे आणि गाठी होऊ शकतात. आणि छान सगळं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये आलं लसूण कांद्याची जी प्युरी होती ती घालून घेतली, ती छान परतली की त्यात काळं तिखट, धणे जिरे पावडर, थोडीशी हळद घातली. छान मसाले परतल्यानंतर गरम पाणी घातलं, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि भरपूर हिरवीगार कोथिंबीर घातलेली आहे. तोपर्यंत आपला कट उकळत ठेवला. नंतर आपण तेल गरम करून घेतलं आणि बेसनाच्या मिश्रणामध्ये बटाटे वडे जे आपण गोळे करून घेतलेले होते ते घोळसून घेतले आणि कडकडीत तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत. मस्त असा बटाटावडा फुलतो. आपण सोडा देखील घातलेला नाही तरीही छान फुलतो, कारण आपलं पीठ छान भिजलं होतं. एक 5 मिनटं मी पीठ भिजू दिलं कट उकळेपर्यंत.
आणि सर्व वडे छान असे तळून घेतलेले आहेत आणि मस्त असा घरचा आपला वडा मस्तच होतो बरं का. आणि सध्या पावसाळा चालू आहे, मस्त वातावरण झालं आहे बाहेर आणि असा गरमागरम वडा खाण्याची जी मजा आहे ना, तर ती अनुभवण्यासाठी एकदा नक्की करून बघा. सर्व वडे झाल्यानंतर आपण आता प्लेटिंग करतो आहोत. तर प्लेटिंग करते वेळेस सुरुवातीला थोडासा रस्सा घातला खाली, म्हणजे कट घातला खाली, वरून 2 वडे आणि लिंबू पिळलं, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर मस्त पेरून घ्यायचा आहे आणि लगेच ताव मारायचा आहे. झाला का नाही आगळा वेगळा असा पदार्थ तयार. तर नक्की करून बघा, ह्या पावसाळ्यामध्ये अप्रतिम चव लागते, घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये तयार होतात हा कटवडा. आता एकदम भरपेट नाश्ता केल्यानंतर दुपारी पोळी भाजी करायचा कंटाळा आलेला होता, म्हणजे करायचंच नाही असं ठरवलं होतं. मग वेगळा मेनू केला. तर हिरवी मिरची, धणे, जिरे, आलं, लसूण, कोथिंबीर भरपूर ह्याचं छान वाटण करून घेतलं. तुम्हाला दालचिनी, लवंग, मिरे घालायचे असले तरी घाला. आणि नंतर कुकरमध्ये तेल गरम करून जिरे मोहरीची छान फोडणी करून त्यात उभा चिरलेला कांदा घालून घेतला. कांदा छान परतला की आपण त्यामध्ये वाटण घालून घेणार आहोत, जे आपण ताजं ताजं केलेलं आहे. आपण करणार आहोत ताज्या वाटणातील पुलाव किंवा मटार पुलाव. ते वाटण छान परतून घ्यायचं आहे आपल्याला वास सुटेपर्यंत. आणि नंतर त्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा घालणार आहोत बिर्याणी मसाला, कारण मी दुसरे कच्चे मसाले ॲड केलेले नाहीत. आमच्या घरामध्ये जरा बऱ्यापैकी दाताखाली मसाले आलेले आवडत नाहीत, त्यामुळे मी पूड केलेले मसाले घातले. नंतर त्यामध्ये घातलं 2 ते 2.5 वाटी पाणी, चवीनुसार मीठ घातलं. ज्या वाटीनं तांदूळ मोजला होता त्या वाटीनंच पाणी घालायचं आहे. आणि स्वच्छ धुतलेला तांदूळ घालून घेतला आणि कुकरची लीड लावली आणि छान मऊसूत भात शिजायला ठेवला. तोपर्यंत आपण बनवणार आहोत हा वेगळ्या प्रकारचा बुंदी रायता. मग राईसचा प्रकार आहे, काहीतरी त्याच्यासोबत तोंडी लावणं म्हणा असावंच वाटतं, म्हणून काय केलं, घट्टसर दही घेतलं. आता हे भरपूर घट्ट दही होतं फ्रीजमध्ये ठेवलेलं, छान ते असं घोटून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं, कारण आपण बुंदी रायता बनवतोय. मग बुंदी घातल्यानंतर घट्ट दही लगेच ते बुंदी असं पिऊन घेतात म्हणतात ना ते, त्यामुळे मग काय केलं, थोडंसं जास्त पाणी घातलं, पातळसर केलं आणि त्यामध्ये साखर, काळं मीठ, साधं मीठ आणि भाजलेले जिरे हे खलबत्त्यामध्ये मी ओबडधोबड कुटले होते आणि ते घालून घेतले. हे जे ताजं ताजं केलेलं असतं ना वाटण, त्याची चव अप्रतिम लागते. छान सगळं मिक्स करून घेतलं आणि आपल्याला मिक्स करते वेळेसच लक्षात येतं की ह्याचा वास खूप खमंग येतो आहे, कारण भाजलेले जिरे घातलेत आपण त्यामध्ये. आणि नंतर घातलेली आहे आपण मसाला बुंदी म्हणू शकतो हिला, खारी बुंदी. आणि छान मिक्स करायचे. तोपर्यंत आपला कुकर पण झाला होता थंड आणि आता आपण प्लेटिंग करणार आहोत. मस्त असा गरमागरम वाफळणारा भात केलेला आहे, त्याच्यासोबत बुंदी रायता आहे. अप्रतिम असा मेनू झालेला आहे. तर मग काय, उद्या रविवार आहे, करून बघता का हा मेनू? चपाती आणि भाकरीला देऊन टाकायची सुट्टी आणि मस्त हा मेनू करायचा.
वाफळणारा भात, त्याच्यासोबत बुंदी रायता आणि भातावरती साजूक तूप तर झालंच पाहिजे. गरम भात होता म्हणून तूप वितळवलं नाही. आणि थोडंसं लोणचं आवडतं म्हणून लोणचं आणि पापड, एकदम भन्नाट मेनू झालेला आहे. त्यामुळे ना सगळे मेनू करून बघा, सगळे रेसिपीज करून बघा. कसे वाटले रेसिपीज कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट करा. आपण रोज नवनवीन रेसिपीज, नवनवीन व्हिडिओ, वेगवेगळी सेवा घेऊन येत असतो. चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, नवीन सेवेसोबत, नवीन रेसिपीसोबत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.